राज्यात पुढील चोवीस तासात वातावरणात बदल होणार असल्याने अनेक भागात ढगाळ तर काही भागात पावसाच्या सरी बरसणार आहे. सकाळच्या उपग्रह प्रतिमेनुसार नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, बुलढाणा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण दिसून येत आहे. नाशिक, धुळे आणि नंदुरबारमध्येही अंशतः ढगाळ हवामान आहे. तथापि हे ढग पावसाचे नसून सामान्य ढग आहे. मात्र येत्या चोवीस तासात विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हलका गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास हलका गडगडाट होऊ शकतो. नांदेडमध्येही स्थानिक ढग तयार झाल्यास हलक्या गडगडाटी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. आज प्रामुख्याने नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.